नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काल झालेल्या ओबीसी एल्गार महामेळाव्याला समस्त ओबीसी बांधवांनी अभूतपूर्व प्रतिसाद देऊन सदर महामेळावा यशस्वी करून दाखवल्याबद्दल महामेळाव्याचे समन्वयक तथा माजी नगरसेवक विष्णू माने आणि माजी नगरसेविका सविता मदने यांनी समस्त ओबीसी बांधवांचे आभार मानलेत. पाहूया.
जिल्ह्यातील असेल, परजिल्ह्यातील असेल, ओबीसी बांधवांनी उत्स्फूर्त साथ दिली. या राज्याचे नेते छगन भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, त्याचबरोबर माजी मंत्री अण्णासाहेब डांगे आणि शब्बीर अन्सारी, इक्बाल अन्सारी आणि सर्व जाती धर्मातले या देशा राज्यातील प्रमुख या मेळाव्याला आणि जिल्ह्यामधून सर्व बांधवांना, ओबीसी बांधवांना घेऊन येण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, त्यात खास करून आमचे राजेंद्र कोळेकर असतील, चिमणभाऊ डांगे असतील आणि शंकर वगैरे असतील, आणखी पलूस कडेगावचे संदीप नाना शिसाळ असतील, प्रशांत लेंगरे असतील, एडके नाना, संजय पाटील तुर्चीचे, असंच आपले नितीन कोळेकर आटपाडीचे असतील, या सर्वांनी मोठ्या प्रमाणात योगदान दिलं. आणि सांगोला तालुका असेल, कवठेमहांकाळ असेल, जत असेल, आटपाडी असेल, मिरज तालुका असेल, वाळवा तालुका असेल, या सर्व जिल्ह्यामधील बांधव असतील, मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या हाकेला वो देऊन आल्याबद्दल आम्ही सांगलीकर, त्यामध्ये मी असेल, संगीताताई खोत असतील, सविताताई मदने असतील, संजय बापू विभूते असतील, मैनुद्दीन बागवान, कल्पनाताई कोळेकर, राजेंद्र कुंभार, अरुण खरमाटे, संजय विभूते, आम्ही या सगळ्यांनी मिळून अहोरात्र एक महिनाभर कष्ट घेतलं आणि आमच्याबरोबर राबायला आमच्याबरोबर बरोबर नसतील परंतु पडद्यामागून बी काम करणारे ओबीसी बांधव मोठ्या संख्येने होते. त्या त्यांचे आभार मानावे तितके कमी आहेत, पण इथून पुढच्या काळामध्ये या सर्वांसाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहू, त्यांच्या हाकेला रात्री बाराला ओ देऊ, कारण हा प्रस्थापितांच्या विरोधात एक प्रकारे उठाव झाला, कारण आपल्याला कोण न्याय देत नाही आणि आपण एकत्रित आल्याशिवाय पर्याय नाही, अशी लोकभावना या जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधवांच्या मध्ये झाली आणि सगळेजण आमच्या हाकेला ओ देऊन लाखोच्या संख्येनं या ओबीसी मेळाव्याला आल्याबद्दल जिल्ह्यातील ओबीसी बांधवांचं जे पर जिल्ह्यातून येणाऱ्या, या महाराष्ट्रातून येणाऱ्या ओबीसी बांधवांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व ओबीसी बांधवांना सांगलीकरांच्या वतीनं कोटी कोटी शुभेच्छा देतो. इथून पुढच्या काळामध्ये एक मेळावा घेऊन न थांबता हे संघटन वाढवून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा आवाज आणि ओबीसीचं प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ साहेब, लक्ष्मण हाके सर आणि प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चांगलं संघटन बांधून आपल्या प्रत्येकाच्या छोट्या छोट्या प्रश्नासाठी सुद्धा ओबीसी बांधव आम्ही सगळेजण एकत्र येऊ आणि लढत राहू, एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो.
सांगली जिल्ह्यामध्ये झालेला कालचा ओबीसीचा महाएल्गार मेळावा, खऱ्या अर्थानं हा मेळावा म्हणजे प्रस्थापितांना ओबीसींची ताकद दाखवण्यासारखा झाला. प्रस्थापितांच्या विरोधात खऱ्या अर्थानं हा मेळावा नव्हता. हा मेळावा ओबीसींचं संघटन म्हणून करण्यात आलेला होता. या मेळाव्याला ग्रामीण भागातून फार मोठ्या ग्रामीण भागातून असेल, शहरातून असेल, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि हा कालचा मेळावा यशस्वी झाला. यानंतर पुढं आमच्या सर्व ज्यांनी ज्यांनी नियोजन केलं त्या सर्वांची पुढची वाटचाल अशी असेल की सर्वजण मिळून ओबीसींचं भविष्यातील संघटन टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ओबीसीचं संघटन वाढवू.